मटण घेणार आहे म्हणून लिंबू घेतली ती.
आपले असावी घरात.
अ, कशाला मोकळा लिंबूचा रस आंबट प्यायला?
थांबणार आहे का? थांबणार आहे का?
होय. हा?
थांबणार आहे का? आता जाताना मटण घेतो.
नका नका.
का?
हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नव्या दिवसाची नवी सुरुवात, तीही माहेरी. अरे आमची माऊ बघा कशी दबा धरून बसली आहे. आणि ही छोटी छोटी फुलं खूप सुंदर वाटत आहेत मला. मी हे नेणार आहे मुंबईला झाड माझ्या बाल्कनीत लावायला. एक बरं झालं पाऊस थोडा उघडला आहे, म्हणजे पूर्ण उघडलेला नाही, येतोय जातोय, पण चिखल सुकलेला आहे, बाहेर पडायला आता बरं वाटतंय. मी आता सगळे देवाला चाललोय नारळ द्यायला. पावसाचं वातावरण अजून पण आहे. आता आम्ही सगळे आलोय आमच्या आबाई देवीच्या देवळामध्ये. सगळे फॅमिली आलोय. इथे आम्ही दरवर्षी नारळ देतो, कारण ही देवी काय म्हणतात ना, रक्षण करतीये, माहेर वाशिनींचं रक्षण करती. प्रत्येक गावाची पद्धत वेगळी असते ना. आणि आमच्याकडे कसं असतं, दरवर्षी माहेरी येणाऱ्या मुली या देवीला आणि ज्योतिबा आणि आमच्या गावचं दैवत सिद्धनाथ या सगळ्यांना नारळ देतात. आणि आम्ही आता सगळ्या आत्या, ही माझी छोटी आत्या आहे, बहीण वगैरे, हे सगळ्या माहेरवाशिणी आता आलोत नारळ द्यायला. आमच्यावर सगळी बच्चे कंपनी पण आलेली आहेत. आणि खूप छान दर्शन झालं, कारण गर्दी नव्हती, नाही तर खूप गर्दी असते. एकदम व्यवस्थित दर्शन घ्यायला मिळालं. आता मुलं बघा नारळ फोडलेत ते दिलेले, तो प्रसाद घरी घेऊन जायचा आहे, एक ना मंदिरात थोडं ठेवायचं आणि मंदिराच्या बाजूने भोवत्याने दही भात टाकायचा असतो. तर ते मी आणि बहीण आता तो राऊंड पूर्ण करून आलो. तर आता इथून आम्ही जाणार आमच्या मूळ गावात. हे गाव दुसऱ्या गावात ही देवी आहे. आता आमचं जे गाव कोयना नदीच्या काठावर वसलेलं जुनं गाव म्हणतो आम्ही याला, कारण भूकंपात सगळी वस्ती इकडे माळरानावरती त्यांनी प्लॉट्स देऊन सगळ्यांनी आता ते घरं बांधलेले तिथे. काही लोकं अजूनही तिथे राहतात आहेत जुन्या घरांमध्ये, पण बरीचशी मंडळी आली वर. आणि इथे ते ज्योतिबाचं मंदिर आहे. मी आता बरेच दिवस कोल्हापूरला गेले नाही ज्योतिबाला, आता मला जायचं आहे, बघूया कधी योग येतोय.
चांग भलं ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
किती प्रसन्न वाटतं या मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर मन इतकं काय म्हणतात ना शांत झालं ना. ह्या ज्या आपल्या पद्धती आहेत ना, नारळ देणं, दर दर्श वर्षी कुलदैवताचं दर्शन घेणं, ही आमची पिढी तरी करते, आता पुढच्या पिढीचं माहीत नाही. आमचा कुलस्वामी ज्योतिबा, त्याचं हे मंदिर आहे. आता इथे नारळ दिले. त्याच्यानंतर माहेरचा कुलस्वामी आहे सिद्धनाथ, आता तिकडे जाणार आहे. नदीच्या किनारी आहे हे मंदिर, मागे मी दाखवलं होतं. गावातल्या सर्व मंदिरांमध्ये दर्शन घेऊन नारळ देऊन आम्ही घरी आलो, फ्रेश झालो आणि काय केलं, जेवण बांधून घेतलं. आणि सगळीजणं म्हणजे आम्ही दहा पंधरा जणं आता पुन्हा निघालो आहे. आता आम्ही निघालो आहे सगळ्या आमच्या नातेवाईकांना भेटायला. पहिल्यांदा आम्ही जाणार आहे माझ्या एका आत्तेकडे, तिला खूप बरं नाही आहे, तिला बघणार आहे. नंतर वहिनीच्या माहेरी जाणार, त्याच्यानंतर या आत्याला सोडणार आणि तिच्या घरी जाणार, नंतर आजोळी जाणार, त्याच्यानंतर आणखीन एक आत्या आहे. असं आम्ही सगळ्या पाहुण्यांना भेटत भेटत येणार आहे. आज हा कार्यक्रम आहे. तर आता चला आमच्यासोबत. नातेवाईकांना भेटणं आणि एक छोटीशी मिनी ट्रिप असा एक कार्यक्रम आमचा आहे. आणि आमच्यासोबत नेहमीची आमची ही रिक्षा, आमचे जे पॅरेंट्स आहेत समीर, तर त्यांना आमचे सगळे नातेवाईक माहीत आहेत. त्यांना फक्त फोन करायचा सकाळी, चला आपल्याला जायचं, त्यांना सगळे रोड रस्ते माहीत झाले, कारण दरवर्षी त्यांच्याबरोबरच आम्ही फिरत असतो आणि घरच्यासारखंच आहे हे सगळं. तर आता वहिनीच्या माहेरी आलो, दहा पंधरा मिनटंच तिथे थांबलो, तिथून निघालो माझ्या मधली आत्या, म्हणजे तीन आत्या आहेत, एक मोठी आत्या, मधली आत्या आणि छोटी आत्या. छोटी आत्या आता आमच्यासोबत सुट्टीला आली आहे, बाकीच्या दोन आत्या आता थकल्या आहेत, वय झालं आहे. माझ्या वडिलांचंच वय जवळजवळ एकोणऐंशी आहे, मग त्याच्यामुळे त्या पण थकल्यात, त्यामुळे त्या येऊ शकत नाहीत. पूर्वी त्या पण यायच्या, खूप धमाल असायची, म्हणून आता आम्हीच त्यांना दरवर्षी भेटायला जातो. आणि जाताना इतकं सुंदर दृश्य, इतकं छान वाटतं ना ती गावं अशी बघत बघत जायला. आणि ती आत्या माझी राहते चव्हाणवाडी इथे, म्हणजे थोडंसं डोंगरावरच आहे तिचं घर. तर गप्पा मारत निघालो आम्ही.
संध्याकाळी काय मटण घेणार आहे म्हणून लिंबू घेतली ती.
आपल्या असावी घरात.
अ, कशाला मोकळा लिंबूचा रस आंबट प्यायला?
थांबणार आहे का? थांबणार आहे का?
होय हा?
थांबणार आहे का? आता जाताना मटर घेतो.
नका नका,
का?
एवढा टाइम नाही.
काय म्हणतात ना, ग्रुपमध्ये एखादी तरी अशी विनोदी व्यक्ती असावी ज्याच्यामुळे वातावरण हलकं फुलकं होतं. तशी ती माझ्या आत्याची मुलगी, ती एकदा बोलायला लागली ना तर ह हास्याचे कारंजेच फुटतात. तर आत्याच्या आता घरी आलो आहे, हे नवीन घर त्यांनी बांधलेलं आहे. तर पहिल्यांदा इथे ब आलो तर आत्या इथे नाहीच आहे, तर ती आहे तिकडे जुन्या घराचं काम चाललं आहे तिथे. काय आहे, जुन्या लोकांना ना मूळ जागा सोडवत नाहीत. आमच्याच आईवडिलांचं बघा ना, जुनं घर सोडून त्या नवीन घरात येतात का? नाही, तिथेच त्यांचा जीव अडकलेला असतो. मग इथे आत्याच्या मुलाच्या घरी थांबलो, गप्पा केल्या, त्यांना भेटलो आणि म्हणतं म्हटलं आता निघावं. जास्त वेळ कुठे बसलो नाही. ते म्हणत होते जेवून जा, पण आम्ही जेवायला काही थांबलो नाही, कारण आमचा जेवणाचा प्लॅन अगदी वेगळा आहे बरं का आज. खूप म्हणजे मजेशीर आणि भारीच तुम्हाला बघायला मिळेलच पुढे. तर हे बघा, हे घराचं काम चाललं आहे, सगळं खोलून ठेवलेलं आहे. मागच्या रूम तशाच आहेत. कधी होणार हिचं काम? आणि आमची आत्या बसली आहे बघा आता इथे. आता कसं बसं करत आम्ही तिथे पोचलो. तब्येत सांभाळ, कळलं? आणि रडू नकोस, काय नाही, बरी आहेस. ही आमची आत्या पहिली अशी दांड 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 चालायची, आज गळ्यात सोनं आणि कसला दरारा होता. माणसाचं वय झालं की कसं झालं त्याचं. रडू नको, रडू.
हाय का पोरगा आहे का चांगला?
हाय, चांगलं आहे, चांगलं आहे, नको रडू.
दीपा
ते नाही आले, त्यांना सुट्टी नाही ना म्हणून.
आहे का चांगला आहे?
हाय, सगळे बरे.
आकाश आलाय ग. होय.
प्रत्येक पाहुण्यांकडे आम्ही जास्तीत जास्त अर्धा तास असं आमचं प्लॅनिंग आहे, कारण एवढी गावं करायची आहेत ना. आहा, किती सुंदर वातावरण आहे. कारण पावसाचं वातावरण आहे पण पाऊस नाही आणि ऊनही नाही, म्हणजे असं छान आल्हाददायक वातावरण आहे. आणि आता भूक लागली, कावळे ओरडायला लागलेत पोटात. आणि आता चला लंच आम्ही कुठे करतोय बघा, मस्तपैकी मोकळ्या रानामध्ये हिरवंगार गवतावर बसून आता जेवण करायचं. आम्ही कोणा पाहुण्याकडे जेवायला थांबलो नाही, कारण कुणालाच त्रास द्यायचा नाही ठरवलं, कारण एवढी माणसं, दहा बारा माणसांचं कुठे स्वयंपाक करणार, बिचारी सगळी वयस्कर माणसं आहेत. आणि आम्हाला हा पण एन्जॉय करायचाच होता ना, म्हणजे दोन्ही झालं. तर मस्तपैकी ह्या रानामध्ये बसून आम्ही छान जेवण केलं. माझ्या आत्ते बहिणीने छान असा zhunkabhakari आणलेलं, वहिनीने काय चपात्या आणल्या होत्या, कोणी आमरस आणला होता, तिच्या वडिलांनी तिच्या माहेरी गेला त्यांनी एक डबा दिला. वाटेत येता येता आम्ही गरम भजी पण घेतली, ती थोडी थोडी, म्हणजे असं मस्तपैकी काय म्हणतात ना, स्नेहभोजन झालं छान. आणि पिकनिक छोटी. तर तिथे थोडं बसलो, तिथून निघावंसंच वाटत नव्हतं. आणि नियोजन करते डोक्याला हात लावून बसलेले आहेत. आयोजकांचा गोंधळ उडालेला आहे, कारण या मुलींचं फोटो सेशन आटपेना झालंय, आम्हाला जायचंय पुढे. अगं चला चला की लवकर, चला की चला की. आम्ही आलो आता आजोळी मामाच्या गावी. तर दोन्ही मामांना भेटलो, समोरासमोरच घर आहेत दोन्ही मामांची. हे जुनं घर दगडी घर आहे. मी जे लहानपणी सुट्टीला यायची ना तेव्हा घरातल्या माडीवरच खूप असायची, मला खूप आवडायची ती माडी. <laughs> ह्या आमच्या मामी, मामीने आम्हाला खूप काय म्हणत खाऊ घातलंय भरपूर, पोट भरून. मामीकडे आलं की ताट भरलंच पाहिजे. आता दुसरं गाव संजना म्हणजे माझ्या भावजईच्या मावशीचं घर, त्यांच्या घरी आलो. कारण ते वाटेवरच आहेत. जेवढी जेवढी रस्त्याने गावं आहेत ते सगळ्या नातेवाईकांना आम्ही दरवर्षी भेटतो, यांनाही भेटतो. तिथे आम्ही किती मोजून दहा मिनटं पंधरा मिनटं थांबलो. कसं गाठीभेटी होणं महत्त्वाचं. सरबत घेतला आणि आता निघालो. त्यांची जरा केळीची बाग पाहिली, खूप मोठी आहे. सगळी काय बघून झाली नाही, कारण आता आम्हाला आमच्या छोट्या आत्याच्या गावाला जायचं होतं, इस्लामपूर. तिला तिथे सोडायचं होतं. का ती म्हणाली आता मी सात आठ दिवस राहिले, आता मला माझ्या घरी जाऊ देत. आणि आमच्यावर तीही सगळ्यांना भेटून आता आली, तिच्या घरी आलो. कारण आता उद्यापासून कसं सगळेच आता सुट्टी संपत आली, प्रत्येकजण आता आपापल्या घरी जाणार आहेत ना. तर तिथं ती काय ऐकली नाहीत, आम्ही कुठेच काही खाल्लं नाही, पण ती म्हणाली नाही पोहे तरी खायचेच. मग शेवटी आम्ही इथे पोहे खाल्ले, मस्त गप्पा केल्या. बरं, या आत्याच्या घरी आलं की लवकर दहा मिनटात निघणं कधीच होत नाही. फिशिंगचं वेड असणारा तो माझा आत्तेभाऊ श्रीकांत, तो म्हणाला आता तुम्ही इथूनच जेवून जायचं, जायचंच नाही, जबरदस्तीच करतो आपण. आम्ही म्हटलं नाही. तर त्यांच्या शेतात त्यांनी हे नाथांचं मंदिर बांधलेलं आहे, मच्छिंद्रनाथांचं. तिथे आम्ही दर्शन घेतलं. आज काय म्हणतात ना, छान योग होता दर्शनाचा. खूप प्रसन्न वाटलं त्या मंदिरात. मंदिरातून मग आम्ही गेलो आता त्यांचं सगळं शेताकडे राऊंड मारायला. ह्या आत्याच्या घरी आलं ना की आम्हाला वेळ कसा जातो तेच कळत नाही.
ह्यो माठ, ती गवारी, ती तिकडं गवारी.
माठ, कुठली ही थांब, ही कुठली गवार?
हा, ही तांदळ.
तांदळीची कुठली?
हे बघ, ही ही तांदळ ही हा ही भेंडी,
ही तांदळीची. हा, ही भेंडी.
हा हा ऊस,
<laughs> ते ऊस माहिती आहे.
ही माठ, लाल माठ.
लाल माठ.
हा हा, हे तूर, तूर.
तूर तूर तूर.
झाला कांदा
पावसामुळे ना हम्म वेळ लागला.
हा. बा.
काकडी शेतातला. हा, आपलंच आहे. काकडीची बाग. हो, काढ. आहा. तर काकडी काढून झालेल्या होत्या शेतातल्या, पण तरी पण आम्हाला सापडल्या, आम्ही शोधल्या. तोच आनंद आमच्यासाठी भारी होता. आणि आता ही त्यांची विहीर. एवढी शेती आहे की फिरायला आम्हाला दिवस पुरणार नाही. आता उशीर व्हायला लागला, आम्ही म्हटलं आता निघूया करून. श्रीकांतचं असं वाट म्हणणं होतं की उशीर झाला की तरी हे थांबतील जेवायला, पण आम्ही ठरवलं जेवायलाच कुठे थांबायचं नाही. आता शेवट आम्हाला आमच्या मोठ्या आत्याला भेटायचं होतं. नमस्ते, thank you.
हा मग.
Namaste.
Welcome.
नमस्ते,
काय करीत नाही, या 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 या
या या या या या म्हणते या. माझी मोठी आत्या, माझ्या वडिलांपेक्षाही मोठी, खूप थकली आता. पण जेव्हा जेव्हा ती पूर्वी यायची ना तेव्हा आमच्या गप्पा अशा रंगायच्या ना, बापरे, खूप बोलकी. सगळ्यांना भेटून घरी आलो, सगळे थकले होते, त्याच्यामुळे आज आम्ही ठरवलं बाहेर जेवायचं शिवराज धाब्यावर. चेंज करून आम्ही सगळे आता शिवराज धाब्यावर आलो, कारण आता घरी जेवणाच्या पंक्ती संपल्या, सगळे आपापल्या मार्गाला जाणार आहेत. ही आता आमची या वर्षातली लास्ट पार्टी. आता पुढच्या वर्षी पुन्हा सगळे एकत्र भेटू, तेव्हा पुन्हा असंच गप्पा रंगणार, अशीच मैफिल जमणार, मजा येणार. आता काय झालं, वेटिंगला आहे तिकडे, कारण शिवराज धाब्याचा akhhamasura फेमस आमच्या कराड भागात. तिथे खूप सारी लोकं लांबून लांबून येतात. आणि आता आमच्या इथे बेलापूर, मी नवी मुंबईत राहते, तिथेही त्यांची ब्रँच झाली. मी जाते तिथे मध्ये मध्ये, पण तिथली जागा एवढी मोठी नाही ना, ही ऐसपैस जागा आहे. आता त्यांचं होईपर्यंत सगळे आपले बसलेत निवांत, ही पण एक मजाच आहे ना. आता जो तो आपापल्या ह्याच्यात आहे. आता प्रत्येकजण आपले आपले फोटो काढतंय, कोण बसलंय, कोण गप्पा मारतंय, एन्जॉय. लगेच इथे जेवायला वेटिंग आहे ना, खूप निवांत बसायचं इथे हिरवळीवर. सगळ्यांनी मिळून एकत्र बाहेर जेवायला येणं ही सुद्धा आपण फॅमिलीसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करण्याची एक छानशी संधी असते. याच्यातनं पण आपल्याला खूप सारा आनंद मिळतो आणि घरातल्या स्त्रियांना थोडा आराम मिळतो. आणि आज आम्ही एवढे दमले होतो ना, आता कोणाच्या अंगात त्राणच नव्हतं, त्याच्यामुळे मस्तपैकी शिवराज धाब्यावरती जेवलो आणि अख्खा मसुराचा आस्वाद घेतला. तिथली रोटी तर ही एवढी मोठी मोठी, एका रोटीतच पोट भरलं आमचं तरी. आता आम्ही सगळे पुढच्या वर्षी मे महिन्याच्या सुट्टीत सगळे एकत्र येणार. मी मध्ये आधे जाते पण एक दोन दिवसासाठी, पण सगळे एकत्र येण्याचा योग अशा सुट्टीतच असतो. तर आजचा व्हिडिओ याच नोटवर एंड करते. आता तुम्हाला मी भेटणार आहे डायरेक्ट मुंबईमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. बाय.